नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र तलाठी भरती संदर्भात न्यूजपेपरमध्ये या ठिकाणी आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलं. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की एकूण मंजूर जागा किती आहेत, त्यापैकी स्थायी स्वरूपातील पदे किती आहेत, अस्थायी स्वरूपातील किती आहेत, पदे किती आहेत आणि अशातच 7,130 पदांना मुदतवाढ देण्यात आली. त्यापैकी 3,079 पदे ही नव्याने निर्माण करण्यात आलेली आहेत. तर काय संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल आणि अपकमिंग तलाठी जर तुमचं टार्गेट असेल तर त्यासाठी अगदी मोफत स्वरूपात आपण मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ज्या काही 2023 मधल्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांचे PYQ सध्या आपण त्यावर टाकतोय, ते तुम्ही अटेम्प्ट करू शकता आणि ते सोडू शकता. MPSC MCQ टाईपमध्ये प्रश्न आपण टाकत आहोत. त्यासोबतच जर तुम्ही MPSC ची तयारी करत असाल तर त्यासाठी सुद्धा सेपरेट ग्रुप बनवलेला आहे. दोनही ग्रुप तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकता. हे दोनही टेलिग्रामचे ग्रुप आहेत. आता पहा, न्यूजपेपरमध्ये काय प्रसिद्ध करण्यात आलं की तलाठ्यांच्या 7,000 पेक्षा अधिक पदांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातील जिल्हा निहाय ग्राम महसूल अधिकारी, ज्याचं पूर्वीचं नाव तलाठी होतं, आता ग्राम महसूल अधिकारी या नावाने ते पद ओळखलं जातं. तर यांच्या 4,041 अस्थायी पदांना 6 महिने कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि तसेच नव्याने निर्माण केलेल्या तलाठ्यांच्या 3,079 पदांना देखील 6 महिन्यांसाठी मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे एकूण किती पदांना मुदतवाढ दिली तर 7,000 पेक्षा जास्त पदांना मुदतवाढ दिलेली आहे आणि ही सर्वच्या सर्व पदे अस्थायी स्वरूपाची आहे. कशी आहे? अस्थायी स्वरूपाची. आता इथे पहा, राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाने हा निर्णय घेतला. राज्यातील ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची एकूण मंजूर पदे किती आहेत तर 12,637 पदे मंजूर होती. या मंजूर पदांपैकी 8,575 स्थायी पदे आहेत. म्हणजे टोटल पदे आहेत 12,000, त्यापैकी स्थायी परमनंट पदे जर आपण पाहिली तर ती आहे 8,000, जवळजवळ रिक्त पदे आहेत 7,000. तर 7,000 पदांचं काय झालं, ती त्यांनी मुदतवाढ केलेली आहे अस्थायी स्वरूपात. अस्थायी स्वरूपात त्यांना मुदतवाढ देण्यात आली. गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही न्यूज ऐकली असेल की तलाठी भरतीचा मार्ग मोकळा झाला, तलाठी भरतीचा मार्ग मोकळा झाला. तर तो नेमकं का मोकळा झालाय, कारण की जी 2023 ची भरती होती त्या भरतीचा ज्या वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट लागलेल्या होत्या त्यांचा कार्यकाळ असतो. सिलेक्शन लिस्टचा आणि वेटिंग लिस्टचा एक कालावधी असतो. त्या कालावधीनंतर त्या लिस्ट ज्या असतात ते व्यवगत होऊन जातात, म्हणजे त्या निकामी होऊन जातातच. म्हणूनच काय झालं होतं, जेव्हा वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या या तारखेपर्यंत ही वेटिंग लिस्ट राहणार आहे आणि तो वेटिंग लिस्टचा कालावधी आता संपलेला दिसतो. म्हणजे शासनाने जर GR काढून त्या वेटिंग लिस्टला आणखी मुदतवाढ दिली नाही तर त्या वेटिंग लिस्ट आता कोणत्याही उपयोगी राहणार नाही. म्हणून पूर्वीची जी भरती होती ती आता संपुष्टात आली असं आपण म्हणू शकतो. पण शासनाकडे अधिकार आहे, जर शासनाने GR काढला आणि त्यांची मुदत आणखी वाढवली तर त्या वेटिंग लिस्ट अजून सुद्धा कार्य करू शकतात. मात्र जर सरकारने आता GR काढला नाही तर जी 2023 ची भरती होती ती आता पूर्णपणे संपुष्टात आली असं आपण म्हणू शकतो. आता 2023 ची भरती संपुष्टात आल्यामुळे ज्या काही रिक्त जागा असतील, यापूर्वीच आपण पाहिलं की मंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली होती 1700 जागा ह्या रिक्त आहेत आणि त्या भरण्यासंदर्भात आम्ही कार्यवाही लवकरच करू असं त्यांनी सांगितलं होतं. तर आणखी जर रिक्त जागा झाल्या, कारण की शेवटी भरती कधी आली होती 2023 मध्ये आणि जी भरती 2023 मध्ये आली होती त्यामध्ये फक्त 2022 पर्यंतच्या रिक्त जागांची भरती करण्यात आली होती. ज्या जागा 2022 मध्ये रिक्त होत्या त्या जागांच्या अनुषंगाने 2023 मध्ये जाहिरात काढली होती. म्हणूनच 2022 पासून ते 2025 पर्यंत गेल्या 3 वर्षात अनेक पदे ही रिक्त झालेली असू शकतात आणि जी काही 1700 पदे होती त्या पदांमध्ये सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. अशातच आता एक बातमी समोर आली की टोटल जागा आहेत 12,000, त्यापैकी 7,000 ही अस्थायी पदे आहेत आणि त्यांना फेब्रुवारी महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी मुदतवाढ आहे ती कधीपर्यंत आहे तर 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यात आली. आणि त्याची मागणी कोणी केली होती तर विभाग स्तरावरून आयुक्तांनीच मागणी केलेली होती. पहा इथे आपण पाहू शकतो की येथील कोणकोणते विभाग आहेत ते सुद्धा दिले त्यांनी. पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, अमरावती आणि नागपूर इत्यादी येथील आयुक्तांनी ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याची मागणी केलेली होती. कोणाकडे? शासनाकडे. शासनाकडे त्यांनी मागणी केली की जे अस्थायी पद आहेत ग्राम महसूल अधिकाऱ्याची त्यांना मुदतवाढ देण्यात यावी. जवळजवळ 7,000 पदे आहेत, 4,000 पूर्वीचेच होते आणि जे 3,000 आहेत ते नव्याने निर्माण करण्यात आले. अशा 7,000 पदांना मुदतवाढ द्यावी अशी मागणी आयुक्तांनी शासनाकडे केली होती आणि शासनाने सुद्धा ती मागणी मान्य केली आणि त्यानुसार जो कालावधी आहे आता 7,000 अस्थायी पदांचा तो फेब्रुवारी महिन्यापर्यंत लांबलेला आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यापर्यंत आता ही पदे कायम राहतील अस्थायी स्वरूपातच. पण नवीन जाहिराती जर आपण पाहिलं तर 1700 पदांची कार्यवाही सुरू आहे. तीच अपडेट शेवटची आपल्याकडे होती. त्याबाबत सध्या त्यांनी आकृतीबंध तयार केला का, रिक्त जागांची माहिती ते घेत आहेत का, नवीन जाहिरात कधी येणार आहे या संदर्भात मात्र कुठलीही अपडेट नाही. जी पूर्वीची भरती होती ती आता संपुष्टात आली. फक्त शासनाने नवीन GR जर काढला तर पुन्हा त्या वेटिंग लिस्टमधले उमेदवार घेतल्या जाऊ शकतात, अन्यथा त्या वेटिंग लिस्टमधले उमेदवार हे घेतल्या जाणार नाहीत. नवीन भरती जर आपण पाहिलं तर ती जाहिरात आचारसंहितेच्या पूर्वी येणं गरजेचं आहे. जर आपल्याला माहितीच आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे ग्रामपंचायत असो किंवा नगर परिषद असो, महानगरपालिका असो, त्यांच्या आता निवडणुका भविष्यात होणार आहे आणि निवडणुका जर होत असतील तर आचारसंहिता लागत असते. आचारसंहितेदरम्यान नवीन जाहिरात काढता येणार नाही. म्हणून पहा विद्यार्थी मित्रांनो, गरजेचं आहे आचारसंहितेच्या पूर्वीच जाहिरात प्रसिद्ध करणे. आचारसंहितेच्या पूर्वी जर जाहिरात प्रसिद्ध झाली नाही तर जाहिरातीला पुढचं वर्ष सुद्धा लागू शकतं. आणि एकदा इलेक्शन झाले की आपल्या सर्वांना माहितीच आहे की सरकार काय करत असते. तर नेमकं आता इलेक्शन तोंडावर आहेत, त्यापूर्वीच जाहिरात काढणे गरजेचे आहे. ज्या तुम्ही 1700 जागा सध्या सांगितल्या होत्या किमान त्या तरी जागा याव्या. म्हणजे जे डेडिकेटली तयारी करणारे विद्यार्थी आहेत, गेल्या 2-3 वर्षापासून तयारी करताय, ज्यांचं सिलेक्शन 2023 मध्ये झालं नाही त्या विद्यार्थ्यांसाठी ह्या 1700 जागा सुद्धा भरपूर आहेत. तसं पाहिलं तर त्या जागा कमीच आहेत, पण सध्या जाहिरात येणं आचारसंहितेच्या पूर्वी गरजेचे आहे. म्हणजे आचारसंहितेदरम्यान परीक्षा ह्या होऊ शकतात, परीक्षा होऊ शकतात, आपल्या जे काही वेळापत्रक आहे ते सुद्धा प्रसिद्ध केल्या जाऊ शकते, आपले फॉर्म सुद्धा भरले जाऊ शकतात. तर ही प्रक्रिया आपण आचारसंहितेदरम्यान सुद्धा करू शकतो. म्हणूनच आचारसंहितेच्या पूर्वीच आपली जाहिरात येणं गरजेचं आहे. आचारसंहिता जर मध्ये आली तर जाहिरात ही आणखी लांबू शकते. म्हणून सध्या फक्त 1700 जागेंची आम्ही जाहिरात काढू अशी जी त्यांनी घोषणा केलेली आहे त्याबाबत अजून कुठलीही अपडेट नाही. जशी काही नवीन जाहिरातीबाबत अपडेट येईल ती मी तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून पाठवत असतो. आणि राहिला प्रश्न आर्टिकल प्रसिद्ध होण्याचा, तर न्यूजपेपरमध्ये विविध आर्टिकल आपल्याला प्रसिद्ध होताना दिसतात. कोणी आज प्रसिद्ध करतं, कोणी उद्या प्रसिद्ध करतं, कोणी परवा प्रसिद्ध करतं. तर त्याबाबत अजून कुठलीही अधिकृत अपडेट नाहीये. ही जी अपडेट होती ही फक्त अस्थायी पदांच्या स्वरूपात होती. जी स्थायी पदे आहेत त्याबाबत आम्ही 1700 पदांची जाहिरात काढू असं त्यांनी सांगितलं होतं, मात्र अजून कुठलीही कार्यवाही झालेली नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही सर्व तुमचे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे ऑफकोर्स या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालेली असतील. तरी देखील काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा जर याबाबत काही अपडेट आली तर ती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून आणि जर मोठी अपडेट आली तर व्हिडिओच्या माध्यमातून या आपल्या चॅनलवर प्राप्त होईलच. तुम्हाला या भरतीबद्दल काय वाटतं, आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात यावी की आणखी या जागेंमध्ये त्यांनी जागा वाढवाव्या, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही सजेशन असतील तेही तुम्ही विचारू शकता. आणि जर तलाठी भरतीची तुम्हाला तयारी करायची असेल तर अगदी मोफत स्वरूपात तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.